यंदा अकोट नगरपालिकेत भाजपनं 10 नगरसेवकांचे तिकीट कापले आहे. त्यामुळे त्यातल्याच एका नाराज असलेल्या Mangesh Chikhale या माजी नगरसेवकाच्या पत्नीने वंचितच्या तिकिटावर आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः Mangesh Chikhale आहेत. ताई, काय नेमकं निवडणुकीत तुम्ही आता अर्ज दाखल केलाय, काय मुद्दे घेऊन पुढे जाणार?
नमस्कार, मी Swati Mangesh Chikhale. आज मला वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली आहे आणि आज ही उमेदवारी मी या अकोटच्या विकासासाठी जाहीर करते आणि आज माझा हा जो मुद्दा आहे आणि माझा जो लढा आहे तो अकोटच्या विकासासाठी आहे. कारण आज गेल्या 10-15 वर्षापासनं सत्ता भाजपची, आमदार भाजपचे, प्रशासन भाजपचं आणि गेल्या या 10-15 वर्षामध्ये विकास निधी सुद्धा इतका खडखडून आणि पराकाष्ठा करून आमच्या विकास महर्षींनी आणलाय, पण जो विकास पाहिजे तो विकास आम्हाला कुठेच दिसत नाही आहे. कारण आमची जी समस्या आहे, जी पाण्याची आहे, रस्त्याची असो, विजेची असो, सौंदर्यकरणाची असो, रोजगाराची असो, स्वच्छतेची असो किंवा आमच्या फुटपाथवर काम करणाऱ्या रोजगारांचा असो किंवा मुद्दा आमच्या महिलांच्या सक्षमीकरणाचा असो किंवा आमच्या आज मार्केट लाईनला आमच्या महिलांसाठी शौचालयाची सुद्धा सोय नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा प्रश्न आहे की हा निधी गेला कुठे, याच्याने कोण गब्बर झालं, नेते झाले की ठेकेदार झाले, हा माझा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि आज मी ही उमेदवारी घेऊन मी या अकोटला न्याय देण्याची भूमिका व्यक्त करते आणि एवढाच माझा मुद्दा आहे की मी या अकोटचा चेहरा मोहरा बदलण्याचे प्रयत्न करते.
निश्चितच हे होते आपल्यासोबत Swati Mangesh Chikhale. Akshay Gawali, Saam TV news, Akot.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.